पहा, L double O K look म्हणजे बघणे. आजूबाजूला बघ या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? बघ आहे. क्रियापद एक नंबरला घ्यायचं आहे. बघला look, L double O K look, look आजूबाजूला look around, A R O U N D around म्हणजे आजूबाजूला, लुक अराउंड. सूर्याकडे बघ, क्रियापद एक नंबरला घ्यायचंय, L double O K look. सूर्याकडे, सूर्याला कडे हे जोडून आलेला शब्द आहे, मग कडेला ॲट, ए टी ॲट, सूर्याला the sun. Look at the sun, look at the sun. चंद्राकडे बघ, क्रियापद एक नंबरला घ्यायचं आहे, L double O K look, look. चंद्राला कडे हे जोडून आलेले शब्द आहे, जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचं. कडेला ॲट, ए टी ॲट म्हणजे कडे. चंद्र the moon, M double N moon म्हणजे चंद्र. Look at the moon. फळ्याकडे बघ, बघला look, L double O K look. फळ्याला कडे हे जोडून आलेले शब्द, कडेला ॲट, फळा the board, B O A R D board म्हणजे फळा. Look at the board, look at the board. बंद कर तिथं नालायक. माझ्याकडे बघ, बघ look, L double O K look. माझ्याला कडे हे जोडून आलेले शब्द आहे, कडेला ॲट, माझ्याला मी. Look at me, look at me. जेवणानंतर घे, दुपारी एक घे. टी ए के टेक म्हणजे घेणे, घेला take, T A K take. जेवणानंतर, जेवणाला नंतर हे जोडून आलेले शब्द आहे, take after, A F T E R after. जेवणाला meal, M E A L meal. Take after meal. दुपारी एक घे, घेला take, T A K E take, एकला वन, टेक वन. दुपारीला in the afternoon, in the afternoon. A F T E R N double O N afternoon म्हणजे दुपारी. Take one in the afternoon. सकाळी एक घे, सायंकाळी एक घे. घेला take, take one, T A K take, O N E one, take one. सकाळीला in the morning, take one in the morning.
Take one in the morning. सायंकाळी एक घे. घेला टेक, टेक, एकला वन, टेक वन सायंकाळीला in the evening, in the evening. Take one in the morning, take one in the evening. पहा, एक रात्री घे. घेला टेक, टी के टेक, एक रात्री घे. Take one, O N E one, रात्रीला at night. T A K take, O N E one, A T at, N I G H T night म्हणजे रात्र. पहा इथं या अगोदर सकाळी घे, दुपारी घे असं मी शिकवलंय, पण सकाळीला इन the morning, दुपारीला इन the afternoon, सायंकाळीला in the evening, पण रात्रीला at night. In the night म्हणायचं नाही, at night. Take one at night. जेवणापूर्वी घे. घेला टेक, जेवणाला पूर्वी हे जोडून आलेले शब्द आहे. पूर्वीला before, B E F O R E, before म्हणजे पूर्वी. टेक बिफोर जेवणाला meal, M E A L meal. Take before meal. आता घरी जा. आताला now, N O W now म्हणजे आता. एक नंबर झाल्यानंतर इंग्रजी वाक्य कसं तयार करायचंय? सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. जाला गो, नाव गो, घरीला home. Now go home. आता लक्षपूर्वक ऐक. आताला now, N O W now. ऐकला listen, L I S T E N listen. Now listen. लक्षपूर्वकला carefully, C A R E F U double L Y, carefully म्हणजे लक्षपूर्वक. Now listen carefully. आता लक्ष दे. आताला now, N O W now म्हणजे आता. आता झाल्यानंतर शेवटचा शब्द देला पे, पी ए वाय पे म्हणजे देणे. लक्षला attention, A double T E N T I O N, attention म्हणजे लक्ष. Now pay attention. आता विसरू नकोस. हे आहे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्य असेल तर डू किंवा डज सहाय्यकारी क्रियापद येतात. आता विसरू नकोस. आताला now, now do don't forget, F O R G T forget म्हणजे विसरणे. Now don't forget.
पहा वाक्य कोणते? हे करू नकोस, ते करू नकोस, हे खाऊ नकोस, ते खाऊ नकोस, असं करू नको, तसं करू नको, आपण असं बोलत असतो. आणि या वाक्यामध्ये इथं डोंट आलेलं आहे. म्हणजे डोंट आलं म्हणजे आपल्या लक्षात यायला पाहिजे की हे वाक्य साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत. साध्या वर्तमान काळातील होकारार्थी प्रश्नार्थक वाक्यासाठी, होकारार्थी असेल नकारार्थी असेल, प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू हे डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. डू आणि डज. आता इथं डोंट आलेलं आहे म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत. हे करू नकोस, don't, D O D O do, N O T नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't, do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Don't do, do म्हणजे करणे, डी ओ do म्हणजे करणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Don't do this, दिस म्हणजे हा ही हे, दॅट म्हणजे तो ती ते. एखादी वस्तू आपल्या जवळ आहे, एकच वस्तू आहे आपल्या जवळ आहे तेव्हा दिस म्हणायचं. एकच वस्तू आहे आपल्यापासून लांब आहे त्यावेळी दॅट म्हणायचं. म्हणजे इथं हे आहे म्हणून इथं दिस आलेलं आहे. Don't do this, ते करू नकोस. Don't do that, तेला दॅट आलेलं आहे. Don't do that. हे खाऊ नकोस, हे खाऊ नकोस. Don't eat, E A T eat म्हणजे खाणे. Don't eat, खाऊ नकोस. हेला this, don't eat this. ते खाऊ नकोस. Don't eat, खाऊ नकोस. ते, तेला दॅट. हे पुन्हा करू नकोस. Don't, don't नको. रिपीट म्हणजे पुन्हा, दिस म्हणजे हा ही हे, हेला दिस आलेला आहे. Don't repeat this. याला हात लावू नकोस, याला हात लावू नको, त्याला हात लावू नको. Don't touch this, त्याला हात लावू नको. Don't touch that. काळजी करू नकोस. Don't worry, don't worry. घाई करू नकोस, घाई करू नकोस. Don't hurry. रडू नकोस. Don't cry. ओरडू नकोस. Don't shout. हसू नकोस. Don't laugh. धावू नकोस. Don't run. विसरू नकोस. Don't forget. वाट पाहू नकोस. Don't wait. ही सर्व वाक्ये साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहेत म्हणून इथं डोंट आलेलं आहे. म्हणजे do not, do हे सहाय्यकारी क्रियापद वापरलेलं आहे.
बघा, इथं प्रत्येक वाक्यामध्ये तुम्हाला रिमूव्ह दिसत आहे. रिमूव्ह, रिमूव्ह म्हणजे काढणे, काढून टाकणे, काढणे. टोपी काढ, काढला remove, remove your cap, cap म्हणजे टोपी. कोट काढ, रिमूव्ह your coat. Shirt काढ, रिमूव्ह your shirt. कपडे काढ, रिमूव्ह your clothes. जोडे काढ, रिमूव्ह your shoes. पायमोजे काढ, रिमूव्ह your socks. Uniform काढ, रिमूव्ह your uniform. चष्मा काढ, remove your spectacles. C A P cap म्हणजे टोपी, C O A T coat म्हणजे coat, S H I R T shirt म्हणजे सदरा shirt, C L O T H S clothes म्हणजे कपडे, C H O E S shoes म्हणजे चप्पल, जोडे, boot, S H O C K socks म्हणजे पायमोजे, U N I F O R M uniform म्हणजे शाळेचा गणवेश, S P E C T A C L E S spectacles म्हणजे चष्मा.